श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घराचा आधार. सकाळचा सूर्य हळूहळू घरात डोकावत होता. लक्ष्मीबाई, साठीतल्या निवृत्त शिक्षिका, अंगावर शॉल, चष्म्याच्या मागे स्थिर डोळे आणि चेहऱ्यावर नेहमीची शिकवण्याची सवय अजूनही जिवंत. त्या मुलगा राजेश आणि सून नेहासोबत राहायच्या. त्यांची मुलगी पूजा लग्नानंतर सासरी राहत होती, पण तिचं माहेर म्हणजे तिचं दुसरं घर. त्या सकाळी नेहा स्वयंपाकघरात उभी होती. गॅसवर चहा बनवत होती आणि दुसऱ्या बाजूला भाजी शिजत होती. बाहेरून लक्ष्मीबाईंचा आवाज आला, "नेहा, चहा झाला का गं? पूजा आली आहे, तिला गरम चहा दे. ती बिचारी कालपासून थकली असेल." "हो आई," नेहा शांतपणे म्हणाली आणि चहाचे दोन कप ओतले. पूजा नुकतीच आली होती. फुलांच्या डिझाईनचा ड्रेस, केसात क्लिप आणि चेहऱ्यावर मोकळं हास्य. लक्ष्मीबाई तिच्या जवळ बसल्या. कपाळावर हात ठेवला. "किती बारीक झाली आहेस. सगळं काम तूच करतेस ना तिकडे? बस, गरम चहा घे." नेहा हातात चहाचे कप घेऊन येताना तेच ऐकत होती. तिने पूजा आणि सासूच्या समोर कप ठेवले आणि स्वतःचा कप मात्र स्वयंपाकघरात होता. लक्ष्मीबाई म्हणाल्या, "तू पण घे ना आमच्यासोबत चहा." पण त्यांच्या आवाजातला आग्रह केवळ औपचारिक होता. नेहाला ते ठाऊक होतं. पूजा चहा घेत हसली, "आई, मी इथे आले की सगळं किती शांत वाटतं." लक्ष्मीबाईही हसल्या, "तू आल्यावर घरात प्रसन्नता येते गं." त्या क्षणी नेहाला जाणवलं, तिच्यासोबत सासूबाई असं कधीच प्रेमाने वागत नाहीत. ती काही बोलली नाही, पण तिच्या मनात विचारांची गर्दी उसळली. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहाला उठायला थोडासा उशीर झाला. काल रात्री झोपायला उशीर झाला होता. ती राजेशसोबत गप्पा मारत बसली होती. ऑफिसचे प्रश्न, बिलांची चिंता आणि थोडं मन मोकळं करणं. पण आज उठताच सासूचा आवाज ऐकू आला, "सूनबाई, घर सांभाळणं म्हणजे खेळ नाही. लवकर उठायचं, नाहीतर सगळ्या कामांना उशीर होतो." नेहा पटकन उठली, पण आवाज शांत राहिला, "माफ करा आई, उठायला थोडा उशीर झाला." "अगं, सगळे काम वेळेवर कर. माझी मुलगी आली आहे. ती किती काम करते तिकडे. म्हणूनच तिला इथे आराम करू देते मी." नेहाने काही उत्तर दिलं नाही. ती स्वतःला समजावत राहिली, शांत राहणंच बरं. पण आतून तिचं मन दुखत होतं. प्रत्येक वाक्य तिच्या स्वाभिमानावर काटा मारत होतं. दिवसभर नेहा कामात गुंतलेली. कपडे वाळत घालणे, जेवण तयार करणे, राजेशसाठी डबा बांधणे. पूजा मात्र मोकळेपणाने आईसोबत गप्पा मारत होती.
आई, माझ्या नवऱ्याने नवीन फोन घेतला. बघ ना, फोटो किती छान काढतो. लक्ष्मीबाई आनंदाने फोन बघत म्हणाल्या, वा, तुला तर सगळं चांगलं मिळतं गं. देवाची कृपा आहे. नेहा बाजूला थांबून भाजी कापत होती. ती थोडं हसली, पण तिच्या मनात प्रश्न होता, देवाची कृपा सगळ्यांवर सारखी नसते का? दुपारी जेवणाच्या वेळी पूजा म्हणाली, आई, मला सांडग्याची भाजी खायची होती. हो गं, तुझ्यासाठी खास केलीये, लक्ष्मीबाई प्रेमाने म्हणाल्या. नेहाने जेवण वाढताना विचारलं, आई, तुम्हाला पण थोडं वाढू का? लक्ष्मीबाई उत्तरल्या, तू आधी पूजाला वाढ, नंतर आम्हाला. दुपारी पूजा म्हणाली, आई, आज संध्याकाळी मला जायचं आहे. मी झोप घेते थोडी. हो हो, आराम कर. इथे आल्यावरच तुला थोडा टाईम मिळतो, लक्ष्मीबाई म्हणाल्या व नेहाला म्हणाल्या, नेहा, जेवण झाल्यानंतर भांडी घासून घे आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी कर. माझी मुलगी आज जाणार आहे. थोड्याच वेळात नेहा भांडी धुण्यास बसली. तिच्या हातातल्या साबणाचा फेस आणि पाण्याचा आवाजच तिचा साथी होता. ती स्वतःशीच म्हणाली, या घरात सून असणं म्हणजे कायम काम करत राहणे. मुलगी सासरी काम करते म्हणून माहेरी तिला आराम करू द्यायचा, पण दुसऱ्याची मुलगी सून म्हणून स्वतःच्या घरात सतत काम करते, तिला आराम करू द्यायचा नाही. ही कोणती पद्धत आहे? ती विचार करत होती. त्या रात्री राजेश ऑफिसातून थकून आला. चहा दे ना, तो म्हणाला. नेहाने चहा दिला. थोड्या वेळाने पूजा म्हणाली, आई, आता मी निघते. उद्या माझ्या फ्रेंडसोबत प्लॅन आहे. जा गं, मजा कर, लक्ष्मीबाई म्हणाल्या आणि लगेच नेहाला हाक मारली, सुनबाई, पूजाला खाली सोडून ये, रस्ता काळोखात आहे. नेहाने पायात चप्पल घातली आणि पूजाला सोडायला गेली. पूजा हसत म्हणाली, तू किती शांत असतेस नेहा वहिनी. नेहा हलकं हसली. पूजाने तिच्याकडे क्षणभर पाहिलं, पण काही बोलली नाही. रात्री झोपताना लक्ष्मीबाई देवासमोर बसल्या होत्या. त्यांनी दिवा लावला आणि मनात विचार आला, ही नेहा शांत, समजूतदार आहे, पण काहीतरी कमी आहे तिच्यात. पूजा आल्यावर घर फुलतं. पण त्या क्षणी नेहा दुसऱ्या खोलीत बसून वहीत काहीतरी लिहित होती. एक छोटं नोटबुक, ज्यात ती रोज मनातलं उतरवत असे. ती लिहित होती, कधी कधी वाटतं, मी इथे फक्त घर सांभाळते, पण घराच्या भावनांमध्ये माझं नावच नाही. आईचं हसणं पूजासाठी, त्यांचं कौतुक फक्त पूजासाठी आणि माझं श्रम फक्त कर्तव्य म्हणून.
ती पेन ठेवून शांत बसली. तिच्या डोळ्यातून एक थेंब अश्रू ओघळला. त्या थेंबात तिचं अपूर्ण प्रेम, अपूर्ण सन्मान आणि अपूर्ण ओळख सगळं एकत्र होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा लवकर उठली. सगळं आवरलं, देवाला फुलं ठेवली आणि लक्ष्मीबाईंसाठी चहा तयार केला. त्या उठल्या तेव्हा घर स्वच्छ, नीटनेटकं होतं. "सुनबाई, तू एवढं लवकर उठलीस का?" "सवय झाली आहे आई," ती हसत म्हणाली. लक्ष्मीबाईंनी थोडा वेळ तिला पाहिलं. शांत चेहरा, पण त्या शांततेत एक वेदना होती. त्यांना क्षणभर वाटलं, कदाचित मी तिच्याशी जास्त कठोर असते का? पण लगेच मन म्हणालं, नाही गं, शिस्त ठेवायला लागते. आणि तो विचार पुन्हा गेला. पण त्या घरात काहीतरी बदलायचं होतं. काळजाच्या खोल कुठेतरी एक नात्याची कसोटी तयार होत होती. अजाणता, न बोलता, पण पायरी-पायरीने जवळ येत. नेहाचं शांत आयुष्य लवकरच एका मोठ्या परीक्षेला सामोरं जाणार होतं, जिथे ती सून म्हणून नव्हे, तर घराची मुलगी म्हणून ओळखली जाणार होती. सकाळ नेहमीसारखीच सुरू झाली. नेहा स्वयंपाकघरात, लक्ष्मीबाई देवासमोर आणि राजेश ऑफिसला निघायच्या तयारीत. पण त्या दिवशी राजेशच्या चेहऱ्यावर एक विचित्र बेचैनी होती. नेहाने विचारलं, "काय झालं? कालपासून काहीतरी विचारात आहेस तू?" राजेश थोडं थांबला. "ऑफिसमध्ये थोडी गडबड आहे. एक प्रोजेक्ट माझ्याकडून हँडल झाला होता, पण क्लायंटने अचानक करार रद्द केला. सगळा तोटा कंपनीवर आणि मला दोष दिला गेलाय." नेहा थोडी घाबरली. "पण तू काही चुकीचं केलं नाहीस ना?" "नाही, पण दोष तर कोणीतरी घ्यावाच लागतो ना," तो खांदे उडवत म्हणाला. लक्ष्मीबाई स्वयंपाकघरात आल्या. "काय झालं राजेश?" राजेशने शांतपणे सांगितलं. त्या लगेच म्हणाल्या, "तुझ्याकडून कधी चूक झाली नाही. एवढी वर्षं कष्ट केलेस तू. देवाने का असं केलं?" नेहाला जाणवलं, ऑफिसचा ताण आता घरात पसरतो आहे. 2 दिवस गेले आणि परिस्थिती आणखी बिघडली. ऑफिसकडून नोटीस आली. राजेशचं नाव प्रोजेक्टच्या अपयशात असल्यामुळे त्याला सस्पेंड केलं गेलं. तो घरी आला तेव्हा त्याचा चेहरा पडलेला, डोळे लाल झालेले. "आई, आता काय होईल? बँकेचं कर्ज आहे, हप्ता पुढच्या महिन्यात आहे." लक्ष्मीबाईंच्या चेहऱ्यावर काळजी पसरली. त्या म्हणाल्या, "मी माझ्या पेन्शनमधून थोडे पैसे देते. पण तेवढ्याने काय होणार?" राजेश शांत बसला आणि नेहा सगळं ऐकत होती. त्या रात्री घरात जेवणाची चव हरवली होती. नेहाने जेवण वाढलं, पण कुणीच नीट खाल्लं नाही. ती देवासमोर बसली आणि मनात म्हणाली, "देवा, संकट आलं आहे, पण तू मला ताकद दे. या घराला आधार देण्याची हिंमत दे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा फोनवर होती. आई, ऐकलं की राजेश दादाचं ऑफिसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला. पण काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. लक्ष्मीबाई म्हणाल्या, हो गं, पण तू त्याला भेटायला आलीस तर त्याचं मन थोडं हलकं होईल. तू त्याला थोडा हप्ता भरण्यासाठी मदत कर. पूजा उत्तरली, आता शक्य नाही आई. मुलांच्या परीक्षा आहेत. मी नंतर येईन. आणि माझ्याकडे सध्या पैसे नाहीत आहे. फोन ठेवल्यावर घर आणखीन शांत झालं. नेहाने सगळं ऐकलं होतं. नेहा म्हणाली, आई, आपण काहीतरी मार्ग शोधू शकतो. मी काहीतरी काम करेन. लक्ष्मीबाई म्हणाल्या, तू काही करू शकत असशील तर कर. नेहा शांतपणे म्हणाली, धन्यवाद आई. मी काहीतरी नक्की करीन आपल्या घरासाठी. त्या उत्तराने क्षणभर लक्ष्मीबाई गप्प झाल्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही संकोच होता. त्या रात्री नेहाने तिच्या लॅपटॉपवर काही वेबसाईट पाहायला सुरुवात केली. कॉलेजमध्ये तिने डिझायनिंग शिकलेलं होतं, पण लग्नानंतर तिनं सगळं सोडून दिलं. पण ती डिझाईन तयार करून तिच्या सोशल मीडियावर टाकायची. तिला कधी कधी ऑर्डर यायच्या, पण ती नकार द्यायची. पण आता ती स्वतःशी म्हणाली, जर मी माझ्या शिकलेल्या गोष्टींचा उपयोग करू शकले तर कदाचित काही फरक पडेल. तिने ऑर्डर घ्यायचं ठरवलं. कार्ड डिझाईन, छोट्या कंपनीचे लोगो डिझाईन. पहिल्या आठवड्यात फारसं काही मिळालं नाही, पण तिने प्रयत्न सुरू ठेवले. एक दिवस नेहा काम करत होती आणि लक्ष्मीबाई समोर बसल्या होत्या. त्यांनी विचारलं, काय करतेस एवढं लॅपटॉपवर? आई, काही ऑर्डर घेतल्या आहेत. छोटे डिझाईन प्रोजेक्ट आहेत. किती मिळतं यातून? त्यांचा स्वर थोडा संशयाचा होता. सुरुवात लहान आहे, पण थोडीफार मदत होईल. लक्ष्मीबाई काहीच म्हणाल्या नाहीत, पण त्यांच्या मनातला अभिमान अजूनही अडसर होता. माझ्या घरची सून काम करते, असं लोक म्हणाले तर? 2 आठवडे गेले. राजेश अजूनही नोकरीच्या शोधात होता. घरात ताण. पण नेहा दररोज काम करत राहिली. हळूहळू तिचं काम वाढू लागलं. एका क्लायंटने मोठी ऑर्डर दिली, सणासुदीच्या जाहिरातींसाठी डिझाईन्स. ती रात्रभर बसून काम करत राहिली. डोळे दुखत होते, पण तिच्या चेहऱ्यावर निश्चय होता. ऑर्डर पूर्ण झाल्यावर तिच्या खात्यात पहिल्यांदा 10,000 रुपये जमा झाले.
ती आनंदाने लक्ष्मीबाईंकडे गेली. "आई, हे बघा, माझ्या कामाचे पैसे आलेत. मी घरखर्चाला मदत करू शकते का?" लक्ष्मीबाई गप्प बसल्या. काही क्षणांनी म्हणाल्या, "ठीक आहे, घरासाठीच काम केलं आहेस. या पैशातून हप्ता भरण्यासाठी मदत होईल." पण लक्ष्मीबाईंना वाटलं नव्हतं की त्यांची सून पैसे कमावू शकेल. पण त्यांना मनातून आनंद होत होता. त्या दिवशी संध्याकाळी राजेश आनंदात होता. "मला आज एका कंपनीकडून मुलाखतीसाठी कॉल आला," तो म्हणाला. नेहाने हसत उत्तर दिलं, "ते तर खूप छान आहे." लक्ष्मीबाईंच्या चेहऱ्यावरही थोडं समाधान आलं. ती रात्र सगळ्यांसाठी थोडी हलकी गेली. पुढच्या आठवड्यात राजेशला नवीन नोकरी मिळाली. पगार कमी होता, पण स्थिर. घरात पुन्हा जीव आला. लक्ष्मीबाई देवाजवळ दिवा लावत म्हणाल्या, "देवा, संकट गेलं, पण या वेळेने मला खूप काही शिकवलं." त्या नेहाकडे पाहत म्हणाल्या, "सूनबाई, तुझ्याशिवाय हे घर उभं राहिलं नसतं." नेहा हळू आवाजात म्हणाली, "आई, मी काही मोठं केलं नाही. फक्त माझं घर वाचवण्यासाठी थोडा प्रयत्न केला." लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात ओल आली. त्यांनी तिचा हात धरला. "तू म्हणतेस ते खरं आहे. पण मी तुझं मन कधी समजून घेतलंच नाही. माझं मन नेहमी मुलीकडे झुकलेलं. पण अडचणीच्या काळात खरी साथ तर तू दिलीस." त्यावेळी पूजा आली. "आई, राजेशदादाला नवीन नोकरी मिळाली ऐकलं. किती छान!" ती नेहाकडे पाहून म्हणाली, "वहिनी, तू तर घराचं भाग्य आहेस." नेहा लाजली. पण लक्ष्मीबाई थेट म्हणाल्या, "हो गं, आता मला कळालं, सून असणं म्हणजे परकी नाही. तीच खरी घराची लक्ष्मी असते, जी संकटात खांद्याला खांदा लावते." पूजा गप्प झाली. तिला आईच्या शब्दांचा भार जाणवला. हे केवळ कौतुक नव्हतं, तर एक स्वीकार होता. त्या रात्री लक्ष्मीबाई देवासमोर बसल्या. दिवा मंद जळत होता. त्यांनी हात जोडले आणि डोळे मिटले. "देवा, नेहा माझी सून नाही, ती माझ्या घराची दुसरी मुलगी आहे. तिनं मला नम्रतेचा अर्थ शिकवला, खरी साथ काय असते ते दाखवलं." आतून आवाज आला, "घर आता आधीसारखं नाही. हे घर आता एका नव्या नात्याने जोडलेलं आहे. आदराचं, प्रेमाचं आणि समानतेचं." नेहा खिडकीतून बाहेर पाहत होती. वारा हलका होता, पण मनात एक शांतता होती. संकट गेलं होतं, पण त्या संकटाने तिच्या आयुष्याला नवा अर्थ दिला होता.
ती आता केवळ सून नव्हती, ती होती घराची दुसरी मुलगी. काळ पुढे गेला. काही महिने झाले होते. त्या कठीण दिवसांनी आता घरात पुन्हा हसणं परतवलं होतं. राजेश आता नवीन नोकरीत स्थिर झाला होता. चेहऱ्यावर पुन्हा आत्मविश्वास परतला होता. लक्ष्मीबाई दररोज देवासमोर बसून म्हणायच्या, "देवा, संकट टळलं, पण या संकटाने माझे डोळे उघडले." त्या डोळ्यांनी पाहिलं होतं, सून, जिच्याबद्दल त्या नेहमी शंका घेत होत्या, तिनेच घराला वादळातून बाहेर काढलं होतं. त्या दिवसानंतर लक्ष्मीबाईंचं बोलणं बदलू लागलं. सुरुवातीला किरकोळ, पण हळूहळू मनातून आलेलं. एका सकाळी नेहा नेहमीसारखी स्वयंपाकघरात काम करत होती. लक्ष्मीबाई आल्या आणि म्हणाल्या, "नेहा, चहा बनवलास का?" "हो आई, करतच होते. मला तुझ्या हातचा चहा खूप आवडतो." नेहा क्षणभर थबकली. असं काही ऐकायची तिला सवय नव्हती. ती हलकं हसली, "अगदी आत्ताच तयार करते." त्या क्षणी तिच्या मनात काहीतरी उघडलं. सासूच्या नजरेतलं अंतर जणू वितळू लागलं होतं. त्या दुपारी पूजा आली होती. ती नेहमीप्रमाणे खळखळून हसत आली. "आई, मी आल्यावर घरात हसू परत आलं ना?" लक्ष्मीबाई हसल्या, पण यावेळेस त्यांचा स्वर वेगळा होता. "हो गं, पण यावेळेस माझ्या घराचं हसू माझ्या सुनेने परत आणलं आहे." पूजा थोडी गप्प झाली. ती नेहाकडे पाहत म्हणाली, "वहिनी, तू तर जादू केलीस." नेहा हलकं हसली, "जादू नाही, फक्त घरासाठी काहीतरी करायचं ठरवलं." पण त्या बोलण्यातला आत्मविश्वास, ती साधी नम्रता लक्ष्मीबाईंच्या मनाला भिडली. त्या शांतपणे म्हणाल्या, "नेहा, तू जे केलंस त्याने आपलं घर वाचलं." काही दिवसांनी राजेशला नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं. घरी छोटा समारंभ ठेवला गेला. घर सजवलं होतं. लक्ष्मीबाई म्हणाल्या, "यावेळेस सगळं नियोजन नेहानेच केलं." शेजाऱ्यांनी कौतुक केलं, "नेहाने खूप छान डेकोरेशन केलं आहे." लक्ष्मीबाईंच्या चेहऱ्यावर अभिमान होता. त्या म्हणाल्या, "हो, माझी सून तर घराची शान आहे." त्या क्षणी नेहाचं मन भरून आलं. एवढ्या दिवसात पहिल्यांदाच सासूच्या तोंडून स्वतःसाठी "माझी सून" हा शब्द अभिमानाने ऐकला होता. आणि त्या एका वाक्यात तिला तिच्या मेहनतीचा सगळा मोबदला मिळाला. त्या रात्री सगळे थकले होते. लक्ष्मीबाई नेहाकडे पाहत म्हणाल्या, "नेहा, तू सून नाहीस, माझी मुलगी आहेस." नेहाला काहीच बोलता आलं नाही. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती शांतपणे म्हणाली, "आई, तुम्ही असं म्हणालात, हेच माझं बक्षीस आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी लक्ष्मीबाई देवाजवळ बसल्या होत्या. देव्हाऱ्यातल्या दिव्याचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडला होता. त्यांनी डोळे मिटले आणि मनात विचार सुरू झाला, मी किती वेळा तिला सुनबाई म्हणून हाक मारली, पण तिचं नाव नेहमी प्रेमाने उच्चारलं नाही. पूजाला बिनधास्त राहू दिलं, पण नेहासाठी नियम ठेवले. आज समजतंय, नात्याला रक्ताची नव्हे, हृदयाची ओळख लागते. त्यांच्या डोळ्यांतून पाणी आलं. त्यांनी देवाकडे पाहिलं आणि मनात म्हटलं, "देवा, तू माझी परीक्षा घेतलीस, पण मला खरी ओळख दाखवलीस. सून असणं म्हणजे परकी नाही, तीच खरी घराची सावली असते." त्या दिवशी लक्ष्मीबाईंचा दिवस वेगळाच होता. त्या नेहाला म्हणाल्या, "आज आपण दोघी बाहेर फिरायला जाऊया का?" नेहा चकित झाली. "मी आणि तुम्ही?" "हो गं. इतके दिवस मी तुला फक्त काम करताना पाहिलं. आज तुला आरामात पाहायचं आहे मला." दोघी जवळच्या बागेत गेल्या. लक्ष्मीबाई बाकावर बसल्या आणि नेहाकडे पाहत म्हणाल्या, "तू खूप शांत असतेस. मला वाटायचं तू बोलत नाहीस, पण आता समजलं, तू शांत राहून घर टिकवतेस." नेहाच्या डोळ्यांत ओल आली. त्या दोघींच्या मध्ये आता पहिल्यासारखं अंतर नव्हतं. त्यांच्या शब्दांपेक्षा त्यांच्या नजरा बोलत होत्या, समजून घेण्याच्या, स्वीकाराच्या. काही दिवसांनी नेहाला एक छोटा डिझाईन अवॉर्ड मिळाला. तिचं ऑनलाईन काम आता मोठं झालं होतं. ती संध्याकाळी पुरस्कार घेऊन घरी आली. लक्ष्मीबाई अभिमानाने म्हणाल्या, "अरे राजेश, तुझी बायको तर स्टार झाली." राजेश हसत म्हणाला, "माझी बायको आहेच स्टार." त्या क्षणी लक्ष्मीबाईंनी नेहाला जवळ घेतलं. "तू माझ्या लेकीसारखीच आहेस नेहा. मुलगी आणि सून यात फरक ठेवणं म्हणजे नात्यांना तोडणं असतं. आजपासून माझ्या घरात तो फरक नाही." पूजा बाजूला उभी होती. तिच्या डोळ्यांतही पाणी आलं. ती म्हणाली, "आई, तू खरं बोलतेस. मी नेहाला नेहमी फक्त वहिनी म्हणून पाहिलं, पण आज मला जाणवतं, ती तर सगळ्यांची काळजी घेणारी बहीण आहे." ती पुढे आली आणि नेहाचा हात धरला. "आता दोघीही तुझ्या मुली आहोत आई." त्यांच्या मनात एकच वाक्य घुमत होतं, खरी साथ संकटात दिसते. नेहा स्वयंपाकघरात जेवण वाढत होती. पूजा आणि राजेश बोलत होते आणि लक्ष्मीबाई दुरून सगळं पाहत होत्या. त्यांना वाटलं, हेच खरं सुख. नाती रक्ताने नव्हे, विश्वासाने टिकतात आणि खरी साथ संकटातच दिसते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.